आणि आज हिने जाता जाता नुकसान केलेली आहे, मोबाईल फोडून टाकलेला. काही
मोबाईल दाखवा एकदा.
काय दिलंय का आज?
हो, बुक्स दिले आणि ॲप्रॉन दिले.
ॲप्रॉन पण दिला आजच लगेच पहिल्याच दिवशी.
हो हो, युनिफॉर्म पण आहे, तर त्याच्यासाठी ते बोलले की आधी मेजरमेंट द्या आणि नंतर मग युनिफॉर्म घेऊन.
मॅक्सीवरती ॲप्रॉन कधी बघितलंय का? <laughs> तुम्ही चण्याच्या झाडावर घेऊन जातात वरती आणि एकदा झपटतात दहा मग.
कशाला
तर गाईज आज आहे चार ऑगस्ट, तर मानसीचा क्लासचा पहिला दिवस. तर गाईज बघा बॅग वगैरे घेऊन रेडी झालेली आहे. आता आम्ही जातोय तर <laughs> शाळेत जायला.
शाळेत जायला.
तर गाईज तिने क्लास लावलाय. तर चला आपण आता पाय वगैरे पडून झालं सगळ्यांच्या, सगळं झालं.
हो,
आज तिचा पहिला दिवस, मी जातोय आता तिला सोडवण्यासाठी. तर चला ती आल्यानंतर विचारू तिचा पहिला दिवस कसा राहिला.
दोपहर सवा एक बजे।
चल बस, चला गाईज आपण निघूया आता.
चला चला, गाडी अशी लावली तर मी कशी बसायचं.
बस.
Three hours later.
Guys just आता मानसी आलेली आहे क्लासवरून, तर विचारू तिला आपण तिचा आजचा दिवस कसा राहिला. कसा राहिला? हां,
चांगला होता.
काय विचारलं असेल ना तिथे सरांनी काय असं
काय नाही, इंट्रोडक्शन दिलं. फर्स्ट डे होता ना, इंट्रोडक्शन दिलं.
किती हम्म
बुक्समध्ये वगैरे काय काय आहे, काय काय शिकवतील ते, आमचं इंट्रोडक्शन घेतलं त्यानंतर पेमेंट.
हम्म टायमिंग वगैरे टायमिंग वगैरे काय आहे?
दुपारचा टाइम आहे आणि दोन अडीच तासाचा क्लास असणार.
हां, काय दिलं आहे का आज?
हो, बुक्स दिले आणि ॲप्रॉन दिले.
ॲप्रॉन पण दिला आजच लगेच पहिल्याच दिवशी.
हो हो, युनिफॉर्म पण आहे, तर त्याच्यासाठी ते बोलले की आधी मेजरमेंट द्या आणि नंतर मग युनिफॉर्म घेऊन.
कधी जायचं आहे?
फ्रायडेला बोलले मेजरमेंट द्यायला.
फ्रायडेला.
हम्म.
तर बुक्स वगैरे दिलेत काय?
हो.
आजपासून स्टडी चालू.
हां.
<laughs>
<laughs>
चांगलं आहे.
हे सगळं माझ्या कॉलेजमध्ये होतं तेच आहे, म्हणजे मला बी एस सीला होतं ना, सगळं तेच आहे, काहीच अलग नाही.
हां, मग तरी पण अभ्यास करण्याची गरज आहे काय?
हां, अभ्यास करावा लागेल.
चालेल. ॲप्रॉन कुठे आहे?
घातलं होतं मी, मग मी अशी घरी
तुझ्याकडे आता दोन ॲप्रॉन झाले काय?
हां,
गाईज माझ्याकडे पण एक ॲप्रॉन आहे एकदम न्यू, तर हिच्याकडे पण आहे, दोन झाले हिच्याकडे.
असं डॉक्टर सारखं घालायचं.
डॉक्टरसारखा. गाईज हिने ॲप्रॉन घातलंय. मॅक्सीवरती ॲप्रॉन कधी बघितलंय का? <laughs> पॅन्ट पॅन्ट शर्ट पण आहे ना.
नाही, तेच आहे युनिफॉर्म.
हम्म. मस्त आहे, छान.
काय करत
हा हा ये ना, चहा बनवत आहे चहा.
काय करत
तुम्ही लोक मला असंच चहा बनवायला लावतात.
तुम्ही चांगला चहा बनवतात ना म्हणून.
हम्म. तुम्ही चण्याच्या झाडावर घेऊन जातात वरती आणि एकदा लावतात चहा.
कशाला चण्याच्या झाडात चांगला बनवता तुम्ही,
चहा चांगला बनवतो
एकदम भारी असा स्पेशल चहा बनवतात ना.
स्पेशल ना.
हम्म.
गाईज माझ्याकडनं काय होतं, मी सगळं करतो की अद्रक टाकून देतो आणि चहाच फुटून जातो.
मग चहा जरा दूध उकळू द्यायचं चांगलं व्यवस्थित आणि मग टाकायचं. मग नाही.
नंतर मला माहिती झालं की मी दूध बिना उकळल्याच टाकून देतो अद्रक, त्याच्यामुळे चहा फुटतो. तर बघू आता आपण चहा कसा बनतो आणि रिव्ह्यू घेऊया. तुम्हाला माहिती नसेल पण मी चहा खूप भारी बनवतो.
अच्छा।
फक्त एवढंच आहे की त्या अद्रकला अंदाजा नसतो, पहिले टाकतो की काय काय माहिती काय होतं. माझ्याकडनं हमेशा चहाच फुटून जातो.
चहा कसा झालाय? खूप चांगला झालाय. सोन्याने बनवलं काय?
हो.
हा.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
A few moments later.
काहीच काय करत आहे? हम्म?
पुस्तक वाचत.
लगेच अभ्यास चालू पण केला, वाचून बघत आहे काय काय आहे कसं. ठीक आहे. तर गाईज आई बघा पुरणपोळ्या बनवत आहे, मला खाऊ वाटलेत म्हणून.
अच्छा।
बघा गाईज अशी पुरणपोळी फुगली पाहिजे असं हे लोक बोलतात, बरोबर ना?
हा बरोबर. ते हे
हे बघा याच्यामध्ये हिने काय पकडलंय, नागतोडा.
मुझे जाने दो, मुझे मुझे जाने दो, मेरी माँ मेरा इंतजार कर रही है।
The next day.
<laughs>
सुबह नौ बजे, सुबह साढ़े नौ बजे।
Good morning guys.
Hello friends, chai P low.
आओ चाय पी.
चाय के साथ बिस्किट खाओगे?
गाईज, दिवस दुसरा. काल ब्लॉग काढायला काही जमलं नाही, घरातच सर्व माझ्या मस्ती चालू होती, तर त्याच्यात लक्षात आलंच नाही ब्लॉग काढायचा. आज आहे दिवस दुसरा, तर चला इकडनं आपण कंटिन्यू राहू आणि बघू पुढे काय होतं. चहा पिला का तू?
नाही पिला मी, माझा चहा पिऊन घेतला तुम्ही.
A few moments later. A few moments later.
तर गाईज, आम्ही जस्ट आता दवाखान्यामधून आलो आहे आणि मानसीला विकनेस असं वाटत होतं म्हणून आम्ही द- दवाखान्यामध्ये गेलो आणि तिकडे एवढी भीड, पूर्ण एक तास ती उभी. तिला बोललो कॅमेऱ्यामध्ये बोल, आवाजसुद्धा निघत नव्हता. तर ती क्लिप टाकतो मी, ती क्लिप आहे आपल्याकडे.
Flashback.
आता आम्ही दवाखान्याच्या बाहेर आलेले आहेत. आम्ही दवाखान्यामध्ये आलो होतो. का आले होते आपण?
काय नाही, मला चेकअप करायचं.
तर मी तिथेच कट केला आहे, त्याच्यामुळे घरी येऊन बोलतोय. आणि आज तिने जाता जाता नुकसान केलेली आहे, मोबाईल फोडून टाकलेला काही. म्हणजे फोडला म्हणजे फोडला नाही, ते ते दरवाजामध्ये अटकला चुकून आणि पूर्ण क्रॅक झाला मोबाईल. आता तिच्याकडे मोबाईलच नाही आहे. तर बघू आता तुम्हाला मोबाईलसुद्धा दाखवतो काय मोबाईलची काय हालत झाली आहे. तर आपण ऐकतो तिला मोबाईल फोडल्यानंतर कसं वाटते, पश्चाताप होतो की नाही. तिला आता होतच नसेल तरी विचारून घेऊया. तर मला पहिले तर सांग, तू मोबाईल कसा फोडला? <laughs> मोबाईल फोडलाच बोलता येईल याला.
फोडला म्हणजे मी दरवाजा लावत होते आणि या हातात फोन होता, जो गॅप असतो ना दरवाजाचा,
हम्म. हम्म. हां हां, बंद करतो आपण तिकडनं ते. हां,
हा दरवाजा मी इकडनं ओढला आणि इकडनं
<laughs> मोबाईल डायरेक्ट काहीच वाटत नाही, म्हणजे हसत आहे.
काय नाही वाटत आहे मला.
<laughs> तर गाईज, आपण तिचा मोबाईल बघूया. दाखव मोबाईल.
स्विच ऑफ झाला, चार्जिंग संपली त्याच्यात.
हे बघा, पूर्ण डॅमेज झालेला आहे. हे बघा,
पूर्ण नाही डॅमेज झालं, इकडे डॅमेज झालं, त्याची स्क्रीन खराब झाली,
हा ते कोपऱ्यात त्याचा, हा आणि एक साईडने ब्लँक झाला पूर्ण.
काच फुटला इकडं.
चालतो का नाही मोबाईल?
मोबाईल चालत आहे पण स्क्रीन बरोबर काम नाही करत.
टच होतो का?
टच होते,
चालतोय मोबाईल? चालव. कॉल वगैरे आला तर उचल उचलू शकते का?
उचलू शकते पण त्याच्यामध्ये ती स्क्रीन खराब झाली, त्याच्यामुळे ना डबल टॅप होते, म्हणजे कुठे पण टॅप नाही.
म्हणजे नवीन मोबाईल घ्यायला लागेल काय?
स्क्रीन चेंज केली तरी चालते, पण देत असतात नवीन नवीन.
<laughs> तर काही आपण हिला ते हे घेऊन देऊया. नाही घेऊन नाही, डिस्प्ले लावून देऊया.
<laughs> घेऊन द्या बरं लावून.
<laughs>
हे बघा मोबाईल दाखव किती भारी दिसतो. हे बघा मोबाईल चांगला जायचा, मोबाईलला काहीच झालं नाही होतं.
का काय झालं नाही, आठ वर्ष झाली ना त्याला, अजून किती वापरायचंय.
लग्नाच्या आधीचा मोबाईल आहे तिचा तो, मी मोबाईल नाही घेऊन दिलाय तिला.
दोन हजार अठरा मध्ये घेतलेला,
हम्म, चांगलाच चालला ना,
काकांनी दिला होता दिवाळी गिफ्ट.
मस्त.
काकांनी दिला होता दिवाळी गिफ्ट.
हा ऐकलं ऐकलं <laughs> दिवाळीला गिफ्ट दिला होता तिच्या काकाने, परत घेऊन द्यायला सांगू. <laughs>
आता तुम्ही द्यायचा आहे.
मैं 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 मैं, मैं पैसा नहीं है मेरे पास, पैसे लेके चले गए, मेरी हालत इतनी बुरी है, मैं, मैं, मैं खाने के पैसे नहीं।
काहीच आणि एक महिना सुद्धा झाला नव्हता मीला या मोबाईलचा डिस्प्ले टाकून दिला होता आणि तिने एक मिनिटामध्ये मोबाईलचा सत्यानाश करून टाकला आणि हसत आहे ती अजून पण. वा बजाव ताली. म्हणजे चालतो तसं तर, पण मोबाईल पूर्ण डॅमेज झालेला आहे. तर आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि तुम्हाला आमचे ब्लॉग्स कसे वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
मोबाईल दाखवा एकदा. हम्म.
मस्त एकदम भारी, एक साईडला ब्लॅक <laughs> जाऊ द्या, पूर्ण ब्लँक झाला पूर्ण. चालतो आणि मध्ये मध्ये कधी कधी हँग होऊन जातो हा मोबाईल. तर चला गाईज आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया.
जुना आहे ना तो.